मित्रांनो, सलाम ठोका सलाम. चोरांच्या दुनियेत सुद्धा एक आधुनिक कर्ण समोर आला. आजच्या काळात विश्वास नाही बसणार, थक्क व्हाल तुम्ही, पण माणसातला एक देव प्रकट झाला आणि त्यांनी एका क्षणामध्ये 30 वर्षाच्या वेदना नष्ट करून टाकल्या. सलाम. मित्र हो, कुठलीही निवडणूक आली रे आली की आपल्या मायबाप सरकारला आठवतो तो शेतकरी, आणि मग कर्जमाफी करू, सात बारा उतारा कोरा करू, बऱ्याच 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 अशा घोषणा करून बळीराजाला फसवलं जातं. अहो, लेना ना देना, मग नुसतं बोलायला काय हरकत आहे, घोषणा करायला काय हरकत आहे, कुठे त्या पुऱ्या करायच्या आहेत? बळीराजाची मतं घेऊन खुर्च्या मिळवतात आणि मग याच बळीराजाला नंतर हे शिकवायला लागतात. सत्तेत आल्यावर यांना शिंग फुटतात. अहो, शेतकऱ्यांनी एखादा त्याच्या अडचणीचा प्रश्न विचारला तर त्याला म्हटलं जातं राजकारण करू नका, दटावतात शेतकऱ्यांना. आणि हे आपलं मायबाप सरकार. महायुतीच्या सरकारनं विधानसभा निवडणुकीत हेच केलं, घोषणा घोषणा आणि घोषणा. आता अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीनं शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. मायबाप सरकारनं रडक्याचे डोळे पुसावे अशी मदत दिली. कोणाला मिळाली, कोणाला नाही मिळाली. धक्कादायक म्हणजे कोणाला 2 रुपये, 5 रुपये, 8 रुपये, 25 रुपये सुद्धा मिळाली मदत. अहो, जाहिरात बाजीवर अमाप खर्च करणारं सरकार शेतकऱ्यांना काही द्यायचं म्हटलं रे म्हटलं की रिकामी तिजोरी दाखवतं, पैशाचं सोंग आणता येत नाही म्हणतं. बघा, मनात आणलं तर सरकार काहीही करू शकतं, पण ते त्यांना करायचं नसतं. अहो, त्यासाठी असावी लागते हो जाणीव, जाणीव नाही ती. मित्रांनो, जे सरकारला जमू शकत नाही ते गुजरातच्या एका व्यापाऱ्यानं करून दाखवलंय. अमरोली जिल्ह्यातल्या सावरकुंडला तालुक्यामध्ये असलेल्या जिरा गावातील एक व्यापारी सुरतमध्ये हिऱ्यांचा व्यापार करतात. त्यांचं नाव बाबूभाई चोडवाडिया, पण लोक त्यांना जिरावाला म्हणून ओळखतात. आपल्या आईच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या जिरावाला यांनी आपल्या गावातील शेतकऱ्यांच्या 30 वर्षांच्या दुःखाचा शेवट करून टाकला एका क्षणात. 1995 साली गावातील सेवा सहकारी मंडळ बंद झाल्यावर गावातले जवळपास 300 शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबून गेले होते 30 वर्षापासून. मग त्यामुळे बँकाही त्यांना कर्ज देत नव्हत्या. या जिरावाला यांनी आपल्या पदरचे 89 लाख रुपये दिले आणि 290 शेतकऱ्यांचं 30 वर्षापासूनचं कर्ज फेडून टाकलं. त्यांचे सातबारा उतारा कोरे झाले. बँकेकडून कर्ज मिळण्याचा त्यांचा मार्ग देखील खुला झाला. जिरावाला यांनी त्यांच्या आईची इच्छा अशा पद्धतीने पूर्ण केली. शेतकऱ्यांनी मात्र जिरावाला यांच्या रूपात साक्षात परमेश्वर पाहिला.
जे सरकारला जमू शकत नाही ते एकट्या या व्यापाऱ्यानं केलं. पैसा असून काही होत नाही हो, त्यासाठी असावं लागतं ते दातृत्व. महाराष्ट्रात तर अदानी आहेत, अंबानी आहेत, अडाणी आहेत, अमुक तमुक आहेत, पण दातृत्व आहे कुठं? सारा देश विका पण आमच्या तिजोऱ्या भरा अशी मानसिकता असणाऱ्याचे हात कधी सुद्धा देण्यासाठी पुढे येत नसतात. मित्रांनो, या बाबूभाई जीरावाला यांच्यासाठी एक सलाम जरूर ठोका आणि त्यांच्यासाठी कृतज्ञता सुद्धा व्यक्त करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.